नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, निवृत्त कर्मचाऱ्यांसाठी मोठी आनंदाची बातमी. निवृत्त कर्मचाऱ्यांना वेतन स्तर एक ते वेतन स्तर नऊ पर्यंतच्या रिक्त पदावर पुन्हा नियुक्त केले जाऊ शकते आणि याबाबत विभागाच्या संमतीने आदेश सुद्धा जारी झालेले आहे वित्त विभागाच्या संमतीने. तर जाणून घेऊया सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून. त्यापूर्वी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून टाका, व्हिडिओला लाईक करून ही मोठी बातमी आपल्या मित्र परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, रेल्वे बोर्डाने आता एक मोठा निर्णय घेतलेला आहे. निवृत्त कर्मचाऱ्यांना रेल्वेमधील नॉन राजपत्रित म्हणजे लहान पातळीवरील रिक्त पदे भरण्यासाठी कंत्राटी पद्धतीने पुन्हा नियुक्त करता येईल.
आधीचे नियम काय होते पहा मित्रांनो.
यामुळे रेल्वेचे कामकाज सुधारेल आणि अनुभवी कर्मचाऱ्यांनाही आणखी एक संधी मिळेल.
आतापर्यंत नियम असा होता की कोणत्याही निवृत्त कर्मचारी ज्या पदावर
निवृत्त झाला त्याच पदावर पुन्हा काम करू शकत होता, म्हणजे तो ज्या पदावरून निवृत्त झाला त्याच वेतन पातळीवर त्याला पुन्हा कामावर ठेवता येत होते. आता रेल्वेने हा नियम शिथिल केलेला आहे. नवीन नियम काय आहे पहा मित्रांनो. निवृत्त कर्मचाऱ्यांना वेतन स्तर एक ते वेतन स्तर नऊ पर्यंतच्या रिक्त पदावर पुन्हा नियुक्त केले जाऊ शकते. आता कोणताही निवृत्त कर्मचारी त्याच्या निवृत्ती पदापेक्षा तीन पातळी खाली असलेल्या पदावरही पुन्हा काम करण्यासाठी अर्ज करू शकतो. उदाहरणार्थ, जर एखादा कर्मचारी वेतन श्रेणी सहा वरून निवृत्त झाला असेल तर त्याला श्रेणी सहा, श्रेणी पाच, श्रेणी चार आणि श्रेणी तीन पर्यंतच्या पदासाठी निवडता येते. रेल्वेने असे स्पष्ट केले आहे की ज्यांनी याच स्तरावरून निवृत्ती घेतली आहे त्यांना देखील प्राधान्य दिले जाईल. म्हणजे ज्या स्तरावर पद रिक्त आहे त्या स्तरावरून निवृत्त झालेल्या व्यक्तीला प्रथम संधी मिळेल. जर असे लोक उपलब्ध नसतील तर फक्त उच्च स्तरावरून निवृत्त झालेल्या लोकांना संधी मिळेल. आता विभागीय रेल्वे व्यवस्थापक यांना विभागीय स्तरावर निवृत्त कर्मचाऱ्यांची भरती करण्याचा अधिकार असेल. रेल्वे मुख्यालयातील भरतीचा निर्णय मात्र अजूनही महाव्यवस्थापकच घेतील. संपूर्ण रेल्वे झोनमध्ये किती निवृत्त कर्मचाऱ्यांना पुन्हा नियुक्ती करायची हे देखील महाव्यवस्थापक ठरवतील. परंतु काही महत्त्वाच्या अटी आहेत. ही नियुक्ती खरी गरज असेल तरच केली जाईल. निवृत्त कर्मचाऱ्यांना सखोल चौकशी आणि विचार केल्यानंतरच परत घेतले जाईल. हा नवीन नियम जारी झाल्याच्या तारखेपासून लागू होईल आणि रेल्वे बोर्डाच्या मान्यतेने आणि वित्त विभागाच्या संमतीने आदेश जारी करण्यात आलेला आहे. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.